सकाळचं वातावरण खरंच खूप छान वाटतं. आता सध्याला वाजलेले तर आठ आणि आठ वाजता इतकं कडक ऊन पडलंय आणि चक्क मी माझ्या आयफोनमध्ये व्हिडिओ गेले. आज सुरुवात मीच केली आणि आता कसं माहिती का, आयफोन घेतला ह्यांनी व्हिडिओसाठीच घेतला, तर मला दररोजची दररोज व्हिडिओ टाकावंच लागणार आहे. तर मला सगळेजण सपोर्ट करा व्हिडिओ टाकण्यासाठी. आणि बघा आता मला चिप्स करायचे तर त्यासाठी मी आज टेरेसवर आले आणि खरंच ह्यांनी मला काल गिफ्ट इतकं भारी आणलं, मला वाटलं सुद्धा नाही माझ्यासाठी इतकं मस्त आणतात. खरंच मी इतकी खुश झाले ना, मला खुशीच्या ह्याच्यात काय करावं म्हणून समजा. आज मला उठायला पण उशीर झालेला आहे आणि उशीर झाला तर मी आज स्वयंपाकाच्या त्याच्या काही नादी लागलेलं नाही. तर म्हणलं आधी चिप्स वगैरे करून घ्यावात, कारण की ऊन पण भरपूर सारं पडतंय, दुपारनं पुन्हा कंटाळा पण येतोय. तर चला आता मी चिप्स वगैरे करणार आहे. तर
चिप्स चिप्स काल हिनं बटाटे आणले होते मित्रांनो, दहा किलो दहा किलोच्या चिप्स करणार आहे ही. हे बघा इकडं सकाळ संध्याकाळी सगळे चिरून वगैरे ठेवले होते, सगळं करून ठेवलं संध्याकाळीच. आणि आता बघा आता ही शिजून वाळू घालायला लागली आहे.
हम्म तुम्ही पण मदत करू लागणार आहात मला थोडीशी.
मदत आत्ताच बाजवरून घेऊन दिली आहे मित्रांनो हिला, वरती बाज टाकली आम्ही, कारण गहू पण वाळू घातला.
आज स्वयंपाक राहून दिलाय मी आधी, उन्हाच्या आधी करावं म्हणलं.
हां काय
स्वयंपाक राहून दिलाय, उन्हाच्या आधी करावं म्हणलं.
ते तर आहे. सकाळचे मित्रांनो जवळपास साडेआठ वाजलेले आता. साडेआठ वाजता अनुष्का स्वयंपाक ह्याच्या त्याच्या नादी लागलेली असते, बट आज तिनं स्वयंपाक वगैरे काही केलेलं नाहीये, फक्त ती चिप्साच्याच मागं लागली आज.
मग आता एकदा करून टाकलं म्हणजे टेन्शन नाही, वाळू घालायचंच आहे आता. ह्याला वाळू घालायला टाइम लागते.
काय मग आता काय ऊनच आहे दिवसभर, संध्याकाळपर्यंत वाळून जाते सगळं.
चला
पिल्लू पण उठलेला आहे तिकडं आणि चिव पण नाही आज इकडे.
लाईट गेली काय?
गेली लाईट.
हॅलो
हां गॅस चालू कर आता. तो काय आरडायला लागला तो, त्याला घेऊ रे.
केला, चला घ्या त्याला बी वर, चला घेऊ, चला त्याला पण वर.
तेवढ्या चिप्सने काय होणार आहे का रे?
कुठं इथं लय मोठे आहेत की अजून, लय मोठे आहेत अजून.
हा खाली शिजायला टाकलं तिनं चिप्स.
कंटाळून जाता ना तुम्ही इतके वाळू घालू घालू.
संध्याकाळी मित्रांनो सगळं हिनं चिप्स सालटे वगैरे काढून ठेवले, सगळं करून ठेवलं बरं का. आणि हे बघा आता इकडं सकाळ सकाळी हे करत बसलेले. आणि पिल्लूला बघा आम्ही कुठे टाकलेले, हे बघा कसा खेळतो इथं. खाली रडायला लागला तो, त्यामुळे त्याला वरती आणलेलं, त्याला पण सावलीला टाकला इथं.
सावली
आणि अनुष्का चालू इकडे काम. आणि त्यामध्ये कसं चिव पण इकडे नाहीये ना, चिव गेलेली तिकडं मावशीच्या घरी.
त्यामुळे आधी स्वयंपाक नाही केला, काय नाही केला म्हणलं आधी.
रोज इथं स्वयंपाक असतो अगोदर, बट आज स्वयंपाक वगैरेच्या काय नादी लागलेली नाहीये ही. आजी चिप्स करायच्या मागावं लागलेली आहे.
अहो पण चला आज साडेआठ वाजले तरी इतकं ऊन आहे बघा ना, पुन्हा दहा अकरा वाजता किती ऊन पडतंय. त्यामुळे म्हणलं आज लवकरच करून घेऊ, त्यामुळे लवकर करून गेले.
<laughs>
मला म्हणजे हाऊस नाही हा, प्रत्येक वेळेला सगळेजण म्हणतात लहान लेकरू कायच हाऊस आहे हिला, पण लागत आहे घरामध्ये लागतंय.
असं खायला चांगलं लागतंय. हाऊस तशी सगळ्या गोष्टी मित्रांनो, आणि सगळ्या गोष्टीत माहेरी म्हणून तर जमते.
खावा तर वाटतं, खावा तर वाटतं ना, सगळ्याला खावा वाटतं ना,
ते तर आहेच.
आपलं आपल्यालाच करावं लागतंय.
लोक बरेच जण नाव पण ठेवता येईल, एवढं करायची गरज काय, घरी लहान लेकरू आहे त्याला बघायचं.
कसं आहे माहिती का, लहान लेकरू त्याला बघत बघतच करते मी, त्याला रडवत पण नाही, थोडंफार रडतं ती, पण कसं केल्याशिवाय बी पर्याय नाही ना.
ते तर आहेच. पिलू काय करतोय बाळा तू? हा काय करतोय काय करतोय काय करतोय काय करतोय? <laughs> मस्त खेळायला.
चला आता एवढे वाळू घालून घेते आणि मग स्वयंपाकाला लागते.
आज स्वयंपाकाला जेवायलाच उशीर होणार आहे पहिली गोष्ट तर आम्हाला आज. दादी बघ कशी थांबली बघ माझी आजी मित्रांनो, तुम्हाला दाखवतो.
होणार बोला,
हे बघ दिसते का ही आजी माझी इथं. काय म्हणली?
बघितली नाही कोणी आजी?
<laughs> नाही बाहेर आलेली. घरामध्ये काय घ्यावं का नाही घ्यावं असं झालेलं आहे बघा मित्रांनो. कधीतरी आपल्या मनातून एखादी माणूस घरामध्ये एखादी गोष्ट आणतो आणि त्या गोष्टीचा फार सत्यानाश करून टाकतात, काही ठेवत नाही तिचं, काही नाही. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल बाबा असं का बोलायला एवढ्या रागामध्ये, काय झालंय काय नाही. मी मित्रांनो अनुष्कासाठी मोबाईल आणला होता आणि मोबाईलचा पार चकना चूर केलेला आहे. तुम्हाला मोबाईल दाखवतो, इकडे बघा काय केलेलं आहे. पार मोबाईल फोडून टाकलाय. ह्यांना काय घ्यावा का नाही घ्यावा असं झालेलं आहे. हे बघा दिसलं काय केलं याचं, टाकला फोडून सगळा मोबाईल, डिस्प्ले गेला सगळा याचे.
ओ ओ ओ
आयफोनचा गेला नाहीये मित्रांनो, आयफोन आहे तो चांगलाच आहे, बट काय झालं माहितीये का, आयफोन आणला, आणल्या आणल्या काय केलं, सिम कार्ड चेंज केलं. सिम कार्ड अनुष्काचा पहिला मोबाईल आहे हा. हे बघा तुम्हाला दाखवतो आता एक मिनिट हा. अनुष्काचा हा पहिला मोबाईल, हे बघा सॅमसंगचा पहिला मोबाईल आहे अनुष्काचा. ह्याच्यामध्ये अनुष्काचं पहिलं सिम कार्ड होतं आणि ह्यातलं सिम कार्ड नवीन आयफोनमध्ये टाकलं आणि तो हिला मोबाईल दिला. तो दिला की ह्याचा बघा पार कारस्थानच झाला ह्याचा. काय योग आले, नवीन मोबाईल आणला आणि जुना लगेच फोडला. हा मित्रांनो अनुष्काकडनं फुटलेला नाहीये, आमच्या चिवच्या हातातनं पडला. चिवनं खरं सांगतो बरं का, मार खाल्ला थोडा, रडली पण खूप रडली, तिच्या हातातनं अचानकच मोबाईल पडला हा.
कारण की ती दरवेळेला घेते, वाटलं नाही की पडन तिच्याकडनं, दिला तर फुटूनच गेला.
तिनं माझ्या माझ्या जवळून घेऊन पळाली का ती,
आणि तिने पप्पाचं नाव घेतलं की पप्पाने पडला म्हणते.
माझ्या जवळून घेऊन पळाली ती आणि दणकने आधार पार कामातून गेला. आता इथं काय होतंय का नाही काय,
फोडूनच्या फोडून पडा त्याला म्हणते मी नाही पडला.
पार सगळं आता इथं डिस्प्ले कामातूनच गेला पार मोबाईलचा. लयच अवघड झालं ना हे.
आता काय करतात, बोलून चालून काही वेगळंच नसतं ते. आपल्याच लेकरांनी फोडला, आता विषय सोडून द्यायचा.
इतक्या दिवसावर मित्रांनो एवढा चांगला मोबाईल जपला, ह्याच्यामुळे मी अनुष्काला मोबाईल घेत नव्हतो. कसं तरी बिचारी जपत होती या मोबाईलला.
अहो पण माझ्याकडनं नाहीच फुटला तो मोबाईल ना.
तुझा विषय नाही चालला रे इथं बाबा, तुझ्याकडे नाही फुटला, पण कसं तरी जपला असता ना रे. नवीन मोबाईल आणला नवीन,
अहो जपला असता पण मी गेलते चहा करायला आणि तुम्ही तुमची एडिटिंग वगैरे चालू होती आणि तो आपली दरवेळेस सारखाच मोबाईल घेत होती घेत असती, म्हणून मग तुम्ही घेऊन दिला बी आणि मी बी लक्ष नाही दिलं. मी मला दरवेळेस सारखं मोबाईल घेते त्यामुळे मी लक्ष दिलं नाही, पण तिने फोडला. काय करू आता मग मी? मला वाटलं का नवीन मोबाईल आणला म्हणून जुना फोडावात म्हणून, उलट त्याच्यामध्ये तर सगळं महत्वाचं होतं.
काय बघा सगळंच गेला, कामातनच गेला आता हो मोबाईल. बघू आता नीट होतंय नाही होतंय.
ते काय बी करून नीट करून आणावं लागणार आहे,
सगळा मित्रांनो सगळा जुना डाटा आमचा ह्याच्यामध्येच आहे, फोटो असो व्हिडिओ असो सगळे जुने पुराणे.
कारण की यांनी एक बी फोटो आणले नाहीत त्यांना सांगत होते त्या दिवसापासून.
आतापर्यंत आम्ही कुठलेच फोटो आणत नव्हतो. अंशूच्या बारशाचे पण नाही, अनुष्काच्या डोहाळ्या जेवणचे पण नाही.
आणि नाही,
जे आम्ही फोटोशूट वगैरे केलेले आहेत ना ते समजा कधीच आणलेले नाहीत, ह्याच्यामध्येच आहेत सगळे, ह्याच्यामध्येच. आता हा नीट करावं लागणार म्हणजे करावंच लागणार, पर्यायच नाही.
मी नेण्याच्या आधी ह्यांना एकदा असंच म्हणले होते, मी म्हणले अहो मोबाईलमध्ये फोटो राहत नसते तर आपण फोटो काढून आणू, एका दिवस मोबाईल हरवण पडन हरपण किंवा फुटन, आपल्याला फोटो लागते. आणि आज वेळ ती तशी झालीच, आज झालंच सगळं काम. आणि ती बी सगळं माझ्या मोबाईलमध्ये घेऊन ठेवते, यांच्या मोबाईलमध्ये त्यांनी आयफोनमध्ये जास्त लोड नव्हता ठेवला, कारण की व्हिडिओ वगैरे त्याच्यावरच असतात, त्या मोबाईलमध्ये जास्त काय ठेवत नाही ते, त्यांच्या तर माझ्या मोबाईलमध्ये ठेवतो. माझा तर गेला फुटून. आता माझी सध्याची सगळी अडचण आली, त्याच्यामध्ये सगळे फोटो वगैरे सगळे त्याच्यामध्ये आहेत.
फक्त फक्त आता इथून पुढे लक्ष ठेवायचं, चिवच्या हातात मोबाईल अनुष्का अजिबात द्यायचा नाही बरं का.
नाही आता चिऊ
हा तरी जाऊ द्या, हा साधा मोबाईल होता, बट तिच्या हातात कधी तो दुसरा फोन द्यायचा नाही बरं का. कोणताच फोन द्यायचा नाही, साधा असो भारी असो कुठलाच द्यायचा नाही.
नाही, आता तिला आता समजलं आपल्या हाताने मोबाईल फुटलाय, आता आपण मोबाईल मागायचा नाही. कारण की तिला म्हणले तुझ्या नादाने सुद्धा आता मला पप्पा मोबाईल नाही देणार म्हणले. ते कोणी नाही चल. आता मी कोणा कोणाचे दाबू, मग पप्पाचे दाबले, पप्पाचा पाय दुखायला म्हणून, आता बाळाचे कोणा तुझे. मी रात्रभर ही ड्युटी करू का?
किती कितीच आयुष कितीच आयुष चालू आहे बघ ना, कसा निवांत पडलाय. अयो काय काय बघायला तू माझ्याकडं?
आज झोपच आहे ना त्याला, आज झोपच आहे ना.
हा मम्मा पाय दाबती. हा
आणि त्याला पाय लावायले म्हणून बरं वाटायला. सायकल दिवसभर चलते ना आपली.
दिदू लागन बरं का त्याला,
दिली पाय काढून
दिदू लागल बाई.
बारी बारी नंबर येतो, माझेच फोन दाबून काय माहिती
ए ए आणि इकडे पण आहे मस्ती पण आहे यांची.
ते केस. अहो लय वेळ झाला धिंगाणा चालू, झोप पण गेलं.
झोप ए पिल्लू, लागत असतं तर तसं नाही करू बाळाला आपल्या. बरं झोपा झोपा.